तर आपले सगळे मित्र कॉलेजवरून डायरेक्ट आपल्या घरी आले होते आणि आपले मित्र एकत्र आल्यावर काय ना काय प्लॅन तर नक्कीच होतो. आणि मित्रांनी पण त्याची फोर व्हीलर गाडी आणली होती, म्हणलं पावसाची पण काही काळजी नव्हती. तर आज योगायोग असा, आज नेमका गुरुवार होता आणि मित्राक पण फोर व्हीलर गाडी होती. मग 2च मिनिटात नियोजन झालं आणि आम्ही सगळे नारायणपूरला निघालो. आणि पुढे जात असताना पुरंदर किल्ल्यापाशी तर वातावरण एकच नंबर होतं. मग आम्ही नारायणपूरमध्ये पोहोचलो आणि मंदिराच्या बऱ्याच अलीकडे गाडी पार केली. आणि मी तर यांच्यासोबत इतक्या गडबडीत आलो होतो की चप्पल सुद्धा घालायला टाइम नव्हता. आणि या ह्युंडाईवाल्याने तर इथेच त्यांची ब्रांच खोलली होती. म्हणजे कसं, टू व्हीलरवर या, गाडी घ्या आणि पूजून डायरेक्ट घरी न्या. बरोबर आहे राव त्यांचंच मग. आणि मी तर मित्राला म्हणत होतो की आपली गाडी पुढे घे, बरं झालं पुढे नाही आणलं, नाही तर इथंच ट्रॅफिक मध्ये गुंतून बसायला लागला असतं. तर मंदिराच्या पुढच्या बाजूने खूपच गर्दी होती, त्यामुळे आम्ही मंदिराच्या मागच्या बाजूने आलो. आणि इथं आलो, आतमध्ये जायला निघालो तर आतमध्ये तर कीर्तनाचा कार्यक्रम चालू होता. तर आज तर काय आपल्याला दत्तांचं दर्शन नाही झालं, पण कीर्तनात चालू असलेले दोन चार गोड शब्द मात्र आपल्या कानावर पडले. मग बाहेरूनच दत्तांचं दर्शन घेतलं आणि आम्ही मंदिराच्या बाहेर आलो. तर इथं आपल्याला आपले मित्र भेटले. त्यांना येऊन तर आता बराच वेळ झाला, त्यामुळे ते लवकर निघाले आणि आम्ही दत्त मंदिराच्या शेजारी असलेल्या महादेव मंदिरामध्ये निघालो. आणि इथं येऊन पाहिलं.